नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने 16 वर्षांपेक्षा कमी वयाच्या लोकांसाठी सोशल मीडिया वापरण्यासाठी बंदी घातलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या देशाने या ठिकाणी ज्या ज्या या ठिकाणी वयांचं जे काही 16 वर्षांपेक्षा कमी वयांचे लोक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी जे काही सोशल मीडिया आहे त्याचा जो काही वापर आहे त्याच्यावरती या ठिकाणी बॅन केलेला आहे, बंदी घातलेली आहे. ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी भारतीय नौदल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 4 डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी भारतीय नौदल दिवस म्हणून साजरा करतो. 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारतीय नौदलाच्या कामगिरीची आणि देशासाठीची भूमिका ओळखण्यासाठी दरवर्षी 4 डिसेंबर रोजी भारतामध्ये नौदल दिवस म्हणून साजरा केला जातो. 1971 मध्ये 4 डिसेंबर हा दिवस या ठिकाणी निवडण्यात आलेला होता. ऑपरेशन ट्रायडंट दरम्यान भारतीय नौदलाने पाकिस्तानी नौदलाचा जो काही पराभव केलेला होता त्या पराभव करत PNS खैबरसह 4 पाकिस्तानी जहाजे सुद्धा या ठिकाणी बुडवलेली होती. ठीक आहे, भारतीय नौदल दिवस कधी असतो? 4 डिसेंबरला. 2024 ची थीम काय आहे असं विचारलं तर व्यवस्थितपणे लिहून घ्या. बऱ्याच वेळेला परीक्षांमध्ये आजकाल थीम सुद्धा विचारले जातात. थीम म्हणजेच विषय, बरोबर? कधी कधी ते इंग्रजीमध्येच डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असतात. थीम लिहून घ्या, strength and power through innovation and indigenisation. ठीक आहे, 4 डिसेंबरला अजून एक दिवस असतो आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न हा कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस.
4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिला उभ्या लिफ्ट रेल्वे पूल म्हणजे व्हर्टिकल पंबन 2.0 लवकरच टिंबटिंबमध्ये कार्यान्वित होणार आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रामेश्वरम. कुठे आलं? तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. तर रामेश्वर तमिळनाडू या ठिकाणी भारतातील पहिला उभ्या व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे पूल पंबन 2.0 या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारतातील पहिला हा व्हर्टिकल लिफ्ट रेल या ठिकाणी ब्रिज असणार आहे. पंबन 2.0 असं त्याचं नाव आहे. लवकरच तो कार्यान्वित म्हणजे ऑपरेशनल होणार आहे. भारतातील या प्रकारचा पहिला हा व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज जर्मनी आणि स्पेनच्या गतिमान रेल्वे पुलांपासून प्रेरित आहे. अंदाजे 280 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणारा हा पूल उभ्या या ठिकाणी अवस्थेमध्ये असणार आहे, व्हर्टिकल असणार आहे, ज्यामुळे मोठ्या जहाजांनाही या ठिकाणी रामेश्वरम किनाऱ्यावरून या ठिकाणी आता सहजपणे जाता येणार आहे. पर्याय क्रमांक सी रामेश्वरम तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे पहिल्या घटनेबद्दल, तर लगेच बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताचे पहिले खाजगी पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं नाव आहे TSAT-1A. Open AI द्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त करण्यात आला प्रज्ञा मिश्रा. भारतातील पहिले राईस ATM आहे ओडिसा. भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्रात्यक्षिक सुविधेचे उद्घाटन पुण्यामध्ये झालं. भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण गुजरातने या ठिकाणी सुरू केलं. भारतातील पहिले गाय अभयारण्य उत्तर प्रदेशमध्ये. भारतातील पहिले carbon neutral sports city Kochi Kerala या ठिकाणी. प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना पंजाबमध्ये. उत्तर भारतातील पहिली मानवी DNA bank या ठिकाणी BHU मध्ये उघडण्यात आली बनारस हिंदू विद्यापीठामध्ये. समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य उत्तराखंड. आणि विमानतळावर देशातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट या ठिकाणी स्थापित करण्यात आला कोची विमानतळावरती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. ICC म्हणजेच काय? इंटरनॅशनल क्रिकेट ऑफ काउन्सिल, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद याचे नवीन चेअरमॅन, नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जय शहा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जय शहा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ICCचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ICCचे हे या ठिकाणी कितव्या क्रमांकाचे अध्यक्ष असणार आहेत तर लिहून घ्या, ICC cricket परिषदेचे अध्यक्ष बनणारे हे 5वे भारतीय आहेत. गेल्या 5 वर्षापासून ते ऑलरेडी BCCIचे सचिव म्हणून कार्यरत होते. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, लॉस एंजलस 2028 ऑलिम्पिक खेळांमध्ये क्रिकेटचा समावेश करण्यावरती सुद्धा यांचा या ठिकाणी खूप सारा या ठिकाणी भर या सध्या आहे किंवा दिसत आहे. पर्याय क्रमांक बी जय शहा हे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नवीन नियुक्ती संदर्भात, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये विभागामध्ये या ठिकाणी जे काही नवनवीन नियुक्त झालेले का अधिकारी आहेत त्याच्यावरती एकदा आपण चर्चा करूया. लिहून घ्या, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक परत एकदा या ठिकाणी पुनर्नियुक्ती झाली आहे रश्मी शुक्ला यांची. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम. फिक्कीचे नवीन अध्यक्ष बनले आहेत हर्षवर्धन अग्रवाल. भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले आहेत विपिन कुमार. नेपाळचे सरन्यायाधीश बनले आहेत प्रकाश मानसिंग राऊत. इंटरपोलचे नवीन महासचिव बनलेत वाल्देजी उर्किर्जा. भारताचे नवे नियंत्रक आणि लेखापरीक्षक बनले Sanjay Murthy. North Atlantic Treaty Organisation USचे राजदूत बनलेत Matthew Whitaker. Indian Chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभुदय जिंदाल आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICCचे अध्यक्ष बनलेत जय शहा. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंबचे महाकुंभ क्षेत्र UP सरकारने नवीन जिल्हा महाकुंभ मेळा म्हणून घोषित केलेला आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्रयागराज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, प्रयागराजचे जे काही महाकुंभ क्षेत्र आहे UP सरकारने नवीन जिल्हा महाकुंभ मेळा म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. नव्याने स्थापन झालेला जिल्हा महाकुंभ मेळा म्हणून ओळखला जाणार आहे. कुंभमेळ्याचा विशेष कार्यक्रम सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आणि प्रशासकीय कामकाज अधिक चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी हे पाऊल या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. आणि या निर्णयाच्या नंतर उत्तर प्रदेशातील जे काही डिस्ट्रिक्टची जी काही संख्या आहे, जिल्ह्यांची संख्या आहे, ती अगोदर किती होती? 75, 75 होती. आता नवीन जिल्हा कोणता झाला? महाकुंभ मेळा. आणि आता टोटल या ठिकाणी जिल्ह्यांची संख्या किती झाली? 76. फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो, टोटल जिल्ह्यांची संख्या किती आहे तर 76, 76. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. 2024 सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी PV Sindhu हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2024 सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे महिला एकेरीचे जे काही विजेतेपद आहे ते PV Sindhu यांनी जिंकलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या.
भारतीय बॅडमिंटनपटू PV Sindhu आणि लक्ष्य सेन यांनी 2024च्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे अनुक्रमे महिला आणि पुरुषांचे विजेतेपद पटकावलेलं आहे. दुसरा पॉईंट, 2022च्या सिंगापूर ओपन विजेतेपदानंतर PV सिंधूचे हे पहिले BWF विजेतेपद असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न आहे स्पर्धेबद्दल, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये जे काही विजेतेपद जिंकलेले संघ आहेत किंवा इंडिव्हिज्युअल खेळाडू आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. स्लाइड महत्वाची आहे, टाइमपास करू नका, फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. फास्ट होत असेल तर व्हिडिओ थोडासा स्लो करू शकता, स्लो होत असेल तर व्हिडिओ थोडासा फास्ट करू शकता. लिहून घ्या, शारजा चेस चॅलेंजर्स 2024 हे जिंकलं आहे दिव्या देशमुख यांनी. फ्रेंच ओपन पुरुष 2024 कार्लोस अल्काराज यांनी. फ्रेंच ओपन महिला 2024 इगा स्विटेक यांनी. नॉर्वे बुद्धिबळ 2024 मॅग्नस कार्लसन यांनी. 45वे बुद्धिबळ ऑलिम्पियाड भारताने सुवर्णपदक जिंकलं. सॅफ अंडर 17 चॅम्पियनशिप भारताने जिंकली. इराणी चषक 2024-25 मुंबईने. सिंगापूर ओपन स्पर्धा 2024 पंकज अडवाणी यांनी. 2024 ICC महिला T20 विश्वचषक न्यूझीलंडने. सॅफ महिला चॅम्पियनशिप 2024 बांगलादेशने. सिनियर महिला T20 trophy मुंबईने आणि 2024 सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा PV Sindhu यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. भारत हरिमाऊ शक्ती लष्करी सराव कोणत्या देशासोबत या ठिकाणी आयोजित करणार आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि मलेशिया या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा द्विपक्षीय संयुक्त लष्करी सराव आहे ज्याचं नाव आहे हरिमाऊ शक्ती, जो या ठिकाणी बेटॉंग कॅम्प पहांग जिल्हा मलेशिया या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. 2024ची जी काही वार्षिक द्विपक्षीय सरावाची आवृत्ती आहे ती 2 ते 15 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये होणार आहे. 2024ची आवृत्ती मलेशियामध्ये आयोजित आहे आणि 2023ची जी काही आवृत्ती होती ती या ठिकाणी भारतीय लष्कराने मेघालयमधील उमरोई छावणी या ठिकाणी सराव आयोजित केलेला होता. ही सर्व गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर द्विपक्षीय संयुक्त लष्करी सराव आहे, सरावाचं नाव आहे हरिमाऊ शक्ती. भारत आणि मलेशिया या दोन देशाच्या अंतर्गत हा सराव असतो. याचा उद्देश काय लिहून घ्या. संयुक्त लढाऊ सरावाचे उद्दिष्ट दोन सशस्त्र दलांमध्ये अधिक समन्वय आणि आंतरकार्यक्षमता निर्माण करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी लष्करी सरावाबद्दल. तर भारताचे अन्य देशासोबत जे काही महत्वाचे महत्वाचे युद्ध सराव होत असतात त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, धर्मा गार्डियन, वीर गार्डियन, जिमेक्स, शून्य मैत्री हा जो काही सराव आहे तो जपानसोबत आहे. सूर्यकिरण आहे नेपाळसोबत. युद्धाभ्यास तारकश, टायगर ट्रम्प किंवा या ठिकाणी टायगर ट्रम्प आणि कोप इंडिया या ठिकाणी अमेरिकासोबत आहे. सॅल्वेक्स आहे अमेरिकासोबत. गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत.
डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे UK सोबत, सायक्लॉन 1 आहे इजिप्तसोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत आणि काजिंदा आहे कझाकिस्तानसोबत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणते राज्य आपल्या संपूर्ण पशुसंख्येला कव्हर करण्यासाठी सर्वसमावेशक विमा योजना सुरू करणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य आपल्या संपूर्ण पशुसंख्येला कव्हर करण्यासाठी सर्वसमावेशक विमा योजना सुरू करणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. संपूर्ण पशुसंख्येला कव्हर करण्यासाठी केरळकडून विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व गुरांना लाभ देण्यासाठी सर्वसमावेशक विमा अशा प्रकारची ही योजना असणार आहे. पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली, मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्याने स्थानिक कृषी आणि बागायती उत्पादकांना बाजारपेठ जोडण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या राज्याने स्थानिक कृषी आणि बागायती उत्पादकांना बाजारपेठ जोडण्यासाठी मिशन अरुण हिमवीर या ठिकाणी सुरू केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. कृषी होर्टी उत्पादकांची बाजारपेठ वाढवण्यासाठी अरुणाचल प्रदेश सरकारने मिशन अरुण हिमवीर सुरू केलेलं आहे. या सामंजस्य कराराअंतर्गत राज्य सरकार ITBP ला स्थानिक शेतकरी बचत गट, शेतकरी उत्पादक संस्था आणि शेतकरी सहकारी संस्थांकडून फळे, भाजीपाला, मांस आणि कुक्कुट उत्पादनाचा पुरवठा करेल. अशा उपक्रमाअंतर्गत 72 लाख रुपये किमतीचे सुमारे 400 टन फळं आणि भाजीपाला स्थानिक शेतकऱ्यांच्या माध्यमातून भारतीय लष्कराला देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने न्यायिक अधिकाऱ्यांचे जे काही निवृत्तीचं वय होतं, रिटायरमेंटचं जे काही एज होतं ते 60 वरून या ठिकाणी 61 वर्ष केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील जे काही न्यायिक अधिकारी आहेत त्यांचे जे काही रिटायरमेंटचं एज होतं ते इतक्या दिवस 60 होतं, ते आता 1 वर्षाने इन्क्रीज करून या ठिकाणी 61 करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या अजून extra, Satish Dhawan space centre हे सुद्धा श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, म्हणजेच आंध्र प्रदेशमध्ये आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री टिंबटिंब यांनी लोकसभेमध्ये कोस्टल शिपिंग विधेयक 2024 सादर केलेले आहे. पर्याय क्रमांक सी सर्वानंद सोनोवाल, सर्बानंद सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा सर्बानंद सोनोवाल यांच्याकडे या ठिकाणी कोणत्या मंत्रालयाचा कारभार या ठिकाणी यांच्याकडे देण्यात आला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हे जे काही लोकसभेमध्ये कोस्टल शिपिंग विधेयक 2024 आहे हे जे काही सादर करण्यात आलं त्याच्याबद्दल 2 पॉईंट लिहून घ्या. किनारी व्यापाराला चालना देण्यासाठी आणि राष्ट्रीय सुरक्षा आणि व्यावसायिक गरजांसाठी भारतीय नागरिकांच्या मालकीच्या तसेच चालवलेल्या भारतीय ध्वजांकित जहाजांच्या सहभागास प्रोत्साहन देणारे विधेयक लोकसभेमध्ये मांडण्यात आले. नियामक प्रक्रिया सुव्यवस्थित करताना तटीय शिपिंगमध्ये सहभागी होण्यासाठी अधिक देशांतर्गत सागरी कंपन्यांना प्रोत्साहित करणे हे या कारवाईच्या मागचं मेन उद्दिष्ट असणार आहे. पर्याय क्रमांक सी सर्बानंद सोनोवाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती मुरडू निरुपा बिंदुशिनी फर्नांडो यांनी श्रीलंकेचे टिंबटिंबव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे, ओथ घेतलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी 48व्या क्रमांकाचे या ठिकाणी श्रीलंकेचे नवीन सरन्यायाधीश म्हणून या ठिकाणी न्यायमूर्ती मुरडू निरुपा बिंदुशिनी फर्नांडो यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. शेवटचा प्रश्न, भारतामध्ये दरवर्षी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी साजरा केला जात असतो? तर या ठिकाणी दरवर्षी पर्याय क्रमांक ए 2 डिसेंबरला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या जाता जाता. 1984 मध्ये मध्य प्रदेशातील भोपाळ येथील युनियन कार्बाइड कारखान्यातून सोडण्यात आलेल्या विषारी मिथाईल आयसोसायनेट वायूने हजारो लोकांचे बळी घेतलेले होते. हा दिवस प्रदूषणाच्या आरोग्यावर आणि पर्यावरणावर होणाऱ्या गंभीर परिणामांबद्दल जागरूकता वाढवतो आणि प्रदूषण नियंत्रणाच्या प्रभावी उपायांच्या गरजेवरती भर देतो. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस 2 डिसेंबरला असतो. थीम काय आहे या वर्षीची 2024ची लिहून घ्या, clean air green earth a step towards sustainable living. Clear? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अग्नि वॉरियर सरावाची 13वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती? जयपूर राजस्थान, ओली उत्तराखंड, देवलाली महाराष्ट्र की उमरोई मेघालय? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.